आघाड़ी की जो है वो बैठक होने वाली है. आपने कुछ 2 दिन पहले कहा था कि उद्धव ठाकरे, आप और शरद पवार सब मिलकर आज जो है वो सीट शेयरिंग का फॉर्मूला बताएंगे. आज क्या रणनीति है?
रणनीति क्या होती है उसमें? सीट शेयरिंग में कोई रणनीति नहीं होती. ये कोई आपस का युद्ध नहीं है या संघर्ष या झगड़ा नहीं है. महाविकास आघाड़ी के सभी घटक दल एक साथ बैठकर 48 सीटें कौन कैसे लड़ सकता है, इस बारे में चर्चा करते हैं. अब maharashtra में तीनों पार्टी, चाहे कांग्रेस हो, चाहे शिवसेना हो, राष्ट्रवादी कांग्रेस पवार साहब की लीडरशिप वाली, वंचित बहुजन आघाड़ी, ये सभी के अपने अपने गढ़ है और पूरे maharashtra में चार ही पार्टी फैली है. तो कार्यकर्ताओं का दबाव नेताओं के ऊपर होता है कि फलाना फलाना सीट अपने पास ही रहने चाहिए, हम ही लड़ेंगे. जैसे कि भिवंडी वाली सीट, अब मैं एक उदाहरण, भिवंडी वाली सीट पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के लोग चाहते हैं कि वो सीट राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी लड़े, ये सच है. और कांग्रेस के लोग चाहते हैं कि हम लड़े. ऐसे एक दो सीट में शिवसेना और कांग्रेस में भी चर्चा चल रही है. उसका मतलब है कि ये रणनीति की बात नहीं है. आज सुबह ही मेरी शरद पवार साहब से चर्चा हुई है. अभी हम लोग सब बैठेंगे और जो छोटी मोटी बातें हैं उसके ऊपर हम निर्णय लेंगे. अभी सांगली वाली एक सीट है, अब कांग्रेस को लगता है कि उनकी परंपरागत सीट है, हमको लगता है कि अगर ये सीट शिवसेना लड़ेगी तो इस बार जीत जाएंगे, क्योंकि 10 साल से वहाँ बीजेपी जीत रही है. कोल्हापुर की सीट है जो सिटिंग सीट है हमारी, वहाँ सबने मिलकर तय किया कि अगर छत्रपति शाहू महाराज जी वहाँ लड़ना चाहते हैं तो उनके लिए, अगर कांग्रेस से लड़ना चाहते हैं या राष्ट्रवादी कांग्रेस से लड़ना चाहते हैं या शिवसेना से लड़ना चाहते हैं तो हम वो सीट.
मराठीत ज्या प्रकारे महाविकास आघाडीचे जागा वाटप आज फायनल होईल, कारण 27 तारीख पहिला जो टप्पा असणार आहे, 27 तारीख अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. काल काँग्रेसची बैठक झाली, यामध्ये 18 जागा लढवण्यावर ते ठाम दिसत आहेत. संभाव्य यादी सुद्धा समोर येते.
असं की काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे. maharashtra मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन प्रादेशिक अस्मिता जपणारे पक्ष आहेत, बरोबर आहे. आणि प्रादेशिक पक्ष देशभरातले आहेत ते एकत्र येऊन इंडिया आघाडी झाली आहे. आता आमच्यासारखे जे पक्ष आहेत, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेससारखे पक्ष आहेत maharashtra त प्रमुख, हे राज्याच्या अस्मितेशी जोडलेले पक्ष.
आम्ही काय राजस्थान, मध्य प्रदेश, बरं का, छत्तीसगड, झारखंड येथे सीट मागत नाही ना. प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतात, कारण त्यांचं अस्तित्व आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा संघर्ष हा त्यावर अवलंबून असतो. त्याच्यामुळे आमच्यामध्ये तसे मतभेद नाही आहे. एखाद दुसरी सीट, एखाद दुसरी जागा, त्याच्यावर दोन्ही बाजूनी कार्यकर्ते दावा करतात. नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांचा दबाव असतो. आता भिवंडी गेली अनेक वर्ष भाजपकडे आहे. जर आम्ही सगळे एकत्र आलो तर भिवंडीची सीट ही भाजपकडून आम्ही काढून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे मी कार्यकर्त्यांचा की ती सीट आपण लढूया. काँग्रेस पण त्या आम्हाला हवी. कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या. कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमच्या कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा मग आपण सांगली लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल. आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली, आम्ही आत्ता एकत्र भेटतो. आणि मला असं वाटतं त्यानंतर मी <clears throat> म्हणजे सन्माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख, मी आणि असे आमचे काही प्रमुख लोक, आम्ही कोल्हापूरकडे रवाना होऊ. कोल्हापूरला आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना भेटू, त्यांना शुभेच्छा देऊ की निवडणूक लढतायत, त्यांचे आशीर्वादही घेऊ पुढल्या लढाईसाठी त्या गादीचे. त्यानंतर आम्ही वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतल्या स्मारकावर जाऊन त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करू. आणि मग सांगली जिल्ह्यात मिरज येथे उद्धव साहेबांची सभा आहे, आम्ही तेथे जाऊ.
भाजपकडनं अनेक लोकांचे चेहरे जे आहेत, विद्यमान खासदारांचे तिकीट कट केली, त्यामुळे भाजपच्या त्यामुळे धावपळ
कुठे मला माहीत नाही,
राहुल जी, भाजपा ने जो है वो
उडाली आहे दिल्लीला.
नाही आपलं आपलं होऊ द्या.
चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जवळपास घोषित केली असताना ती उमेदवारी तुम्ही मागे घेणार का जर सांगलीची जागा काँग्रेसने द्यायची तर? का तुम्ही अजूनही ठाम आहात सांगलीची?
हे पहा की आम्ही नक्कीच त्या जागेवरती यासाठी ठाम आहोत की पश्चिम maharashtra मध्ये आम्ही कोल्हापूरची महत्त्वाची जागा महाविकास आघाडीच्या ऐक्यासाठी त्याचा आम्ही दिलेली आहे. ऐक्य राहावं आमचं, वाद नाही. आम्ही ती कोल्हापूरची जागा सिटिंग जागा आहे. त्यानंतर हातकणंगलेच्या जागेवर राजू शेट्टी यांच्याशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे पश्चिम maharashtra मध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि ती आम्ही ताकदीनं लढावी, अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने ही जर आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण दिलेलं नाहीये, तर वंचित बहुजन आघाडी आजच्या बैठकीत नसणार किंवा
वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत.
त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना maharashtra त 4 जागांवर त्यांनी लढावं, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल. कारण या maharashtraतला वंचित, दलित, शोषित समाज हा या लढ्यामध्ये आमच्याबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
वंचित सर, औरंगजेब को लेकर एक
सर, क्या प्रकाश आंबेडकर की वजह से जो है वो महाविकास आघाड़ी की अभी भी सीट शेयरिंग का जो फॉर्मूला है वो डिसाइड नहीं हो पा रहा है?
हमने, आपको पता होगा कि हमने 4 सीटों का प्रस्ताव वंचित आघाड़ी को दिया है और मुझे लगता है कि 4 सीटें हम जीत सकते हैं जो वंचित को हमने दी. maharashtra का हर घटक है जो शोषित है, वंचित है, वो इस संघर्ष में हमारे साथ रहे. संविधान बचाने वाली लड़ाई है ये, तानाशाही के खिलाफ ये लड़ाई है. तो ये सब लोग अगर हमारे साथ रहेंगे, आंबेडकर जी रहेंगे, तो हमें ज़्यादा ताकत मिलेगी.
सर, औरंगजेब को लेकर एक बयान दिया है,
दुसरी गोष्ट अशी
क्या है,
औरंगजेब को लेकर आपने कल एक बयान दिया जिसके ऊपर प्रधानमंत्री ने कहा.
सर, आपने प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी कल की सभा में जो है।
किसने किसने बोला है औरंगजेब का बयान? बहुत बहुत ध्यान से सुनते हैं हमारा भाषण प्रधानमंत्री जी. देश के प्रधानमंत्री जी, maharashtra के कोने में एक भाषण हो रहा है, उसमें से कोई दो चार वाक्य, दो चार सेंटेंस पिकअप करते हैं और उसके ऊपर अपने आगे की रणनीति बनाते हैं. Rahul Gandhi जी ने शिवाजी पार्क पर भाषण किया और शक्ति का जिक्र किया. एक शक्ति मोदी जी के पीछे है. मोदी वो शक्ति के नाम पर रोने लगे, देखो देखो शक्ति, देखो शक्ति, शक्ति, शक्ति के नाम पर अघोरी शक्ति, धन शक्ति, उस बारे में राहुल जी ने कहा है कि मोदी जी के पीछे एक धन शक्ति है, एक अघोरी शक्ति, दैवी शक्ति नहीं, अघोरी शक्ति है. तो मोदी जी रोने लगे. बार बार उनको रोने की जो आदत है वो ठीक नहीं है. देश के प्रधानमंत्री है, ये रोना धोना बंद करना चाहिए. अब हमने क्या कहा कल के सभा में, जहां छत्रपति शिवाजी महाराज की माता राजमाता जिजाऊ का जन्म हुआ, वहां हमारी सभा हुई और वहां हमने कहा कि maharashtra के ऊपर कुछ लोग दिल्ली से आक्रमण करना चाहते हैं, गुजरात से आक्रमण करना चाहते हैं, लेकिन maharashtra ने जिस तरह से औरंगजेब का आक्रमण हाँ, खत्म कर दिया, लड़ाई की और औरंगजेब को maharashtra में ही फिर उसकी कब्र हमने बनाई. इसी तरह से आक्रमण भी हम खत्म करेंगे. यहाँ औरंगजेब का एटीट्यूड नहीं चलेगा. तो यहाँ मोदी जी कहाँ आए? क्या है?
तर त्याचा असा अर्थ
ते अर्थ काही काढतील. वो अपने हिसाब से, उनका डिक्शनरी अलग है, हमारा डिक्शनरी अलग है. हमारी देशभक्ति और राष्ट्रवाद की डिक्शनरी है, उनकी स्वार्थ की डिक्शनरी है, उनकी राजनीतिक डिक्शनरी है. आप प्रधानमंत्री हो, प्रधानमंत्री पद की गरिमा रखो. ये रोना धोना बंद करिए, बहुत हो गया. 10 साल लोगों ने आपका रोना धोना देख लिया है. अब थोड़ा सा
एक प्रकारे औरंगजेबाची उपमा देऊन एक शिवी, विरोधक शिवी देतात आणि 104 बी शिवी आहे.
अजिबात नाही.
गुरुवारी लागले त्यांना.
गरीब एकीकडे आशीर्वाद मला देतात तर विरोधक मला
कोण म्हटलं गरीब आशीर्वाद देत आहेत तुम्हाला? हे या निवडणुकीत कळेल. गरीब ईव्हीएमला शिव्या देत आहेत. ईव्हीएमला शिव्या देणं म्हणजे भाजपला शिव्या देणं. तळतळाट करतायत ईव्हीएमचा. आपण लफंगे करून जिंकून येत आहे. औरंगजेब सुद्धा हेच करत होता. औरंगजेबाची सुद्धा हीच खाखा वृत्ती होती. कोणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची maharashtraवरची चाल होती. सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं, दुसरं कोणी समोर राहू नये, ही औरंगजेबाची वृत्ती होती. ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मोदींनी थोडंसं त्यांचं हे मगरीचे अश्रू ढाळणं बंद करावं. आता ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी, निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री पदाची गरिमा प्रतिष्ठा सांभाळावी. Thank you very much.
sir Electoral
उनका ये भी कहना था कि उनका बार बार ऑपोजिशन टारगेट करके
बोलिए.
सर, वही और औरंगजेब वाले कॉपी मोदी जी का ये भी कहना था कि ऑपोजिशन बार बार उनको टारगेट कर रहा है, उनको अब्यूज कर रहा है और उनका सर काटने की कोशिश कर रहा है.
मोदी जी को कोई अब्यूज नहीं कर रहे. मोदी जी का पुराना धंधा है, अपने विरोधियों को अब्यूज करो, बदनामी करो. उनका कौन सर काटेगा भाई? प्रधानमंत्री है देश के, हमारे आदरणीय है. हमारे पास क्या ईडी सीबीआई है क्या सर काटने के लिए? वो आपके पास हथियार है, दो तलवार है आपके पास है ईडी सीबीआई की. हाँ, जब चाहे किसी का भी आप सर उड़ा सकते हो, जेल डाल सकते हो. हमारी सरकार आएगी तो हम इस प्रकार की बदले की राजनीति नहीं करेंगे. मोदी जी, आप निश्चिंत रहिए, आपको पूरी सुविधा मिलेगी.
इक्बाल सिंग चहल म्हणजे कार्य राज्यकर्त्यांचे रिचार्ज आपलं आदित्य ठाकरे वीकली रिचार्ज.
डेफिनेटली आदित्य ठाकरे यांना महापालिकेतल्या कारभाराचा, तिकडल्या घडामोडींची खडानखडा माहिती आहे. आदित्य ठाकरे जे बोलतायत ते 100% सत्य आहे. चला.